नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 28 June 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 8:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आज शनिवार असून पण आवक थोडी कमी आहे, कालच्यापेक्षा आज कमी मित्रांनो आवक. आज पण 500 ते 700 मध्ये आवक असेल असा एक अंदाज आहे मित्रांनो. कारण पहिल्या शेडमध्ये हे बघा निलाव चालू आहे पिकअपचे, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरचे निलाव होतील. आपण सविस्तर बाजारभाव जाणून घेऊ आणि आजचे काय बदल आहे बाजारभावात आणि सोमवारी काय परिस्थिती राहील. सोमवारी मित्रांनो मार्केट बदलत राहतं, दर सोमवारचं मार्केट राहतं ते. आज जर थोडंफार तेजीत चाललं तर सोमवारी कदाचित परत एखादा 1.5 रुपयांनी वाढेल असं एक अंदाज आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्हीमधील सरासरी बाजारभाव काय चालले ते बघायला मिळतील. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा एक बाजारभाव अंदाज काय ते आपल्यापर्यंत येईल. पहिल्या नागापासून बाजारभाव जाणून घेऊ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज माल आहे छोट्या ट्रॅक्टरमधला. काय बघायला 1299 म्हणजे 1300 रुपये झाला. कुठला आहे कांदा? आहेरगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1300 रुपये. हा पण मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा?
1378.
1378. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे. 1378 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. ठीक. डबल पत्ती थोडा मिक्स माल आहे मित्रांनो, मोठा मीडियम. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1450. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे. 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1450 रुपये. 1313 रुपये गेला मित्रांनो. हा पण ॲव्हरेजमध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1313. वडनेर भैरव. 1625 रुपये आला मित्रांनो. 1626 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर कलरमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी गुलाबी कलर. कुठला आता कांदा दादा? किती गेला? 1471 रुपये, 4.75 रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1471 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. 1570, 1570 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? मातेरेवाडी. ठीक. काय बघायला दादा? 1470 रुपये. ॲव्हरेजमध्येच आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1470 रुपये. गाव कोणता दादा? पिंपळनेर आहे. ठीक आहे. चाळीमधला आहे ना? कसं काय निघू आहे कांदे?
बऱ्यापैकी
खराब किती निघत याच्यामध्ये?
निघाले 10 एक.
एका ट्रॅक्टर मागं?
5 जास्त.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काजळी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे.
15 किती? 1525. कुठला आहे कांदा? तालुका? दिंडोरी तालुका. ठीक ठीक. तुम्ही शेतकरी आहे का? ओके. डबल बत्ती मित्रांनो, कांद्याला कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे. काय भाव गेले दादा?
1803 रुपये.
1803 रुपये, 1803 डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? ठीक, बोराळ्याचं आहे का? ओके. हे चाळीमध्ये होते का? खराब किती निघाले भारताने?
एक जाळी.
फक्त एक. ओके, चालेल. म्हणजे चांगले कांदा आहे अजून. ठीक.
1160.
रिजेक्शन आहे का? 1160 रुपये रिजेक्शन मध्ये मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1160 रुपये. गाव?
उंबरखेड.
डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये. किती गेला माऊली? 1965. कुठला आहे दादा कांदा? वड्याचे पाडा. क्वालिटी बघू शकता, 1965 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? ठीक. 1401 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वडळे नजीकचा कांदा आहे. 1401 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईज. ठीक. 1401 रुपये, 53 रुपये, 1453 रुपये ॲव्हरेजमध्येच मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1453. जोपूळ 1451. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1560 रुपये झाला कांदा. मीडियम मिक्स थोडा कांद्यामध्ये. 1560 रुपये. करंजाळी. 690 रुपये. गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये 690. आयरगाव 690. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज आहे, कलर थोडा अप डाऊन कलर आहे. किती गेला दादा? 1675, 1657. ठीक आहे, 1657 रुपये गेला. 1657 रुपये. दादा किती गेला वा? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. 930 रुपये. ठीक आहे. कुठले दादा? बापखेडा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, डबल पत्ती कलर बघू शकता. मीडियम साईज कांदा आहे, एक साईज कांदा आहे, सगळं ट्रॅक्टर मधलंच. दादा किती गेले हो? 1931 रुपये. कुठला आहे दादा कांदा? काठरा, तालुक कळवण. ठीक आहे. 1931 रुपये, 1931 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी, डबल पत्ती. दादा बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. दादा 1400. ठीक आहे, 1490 रुपये. 1350 रुपये गेला मित्रांनो. हलक्या कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. धनोली, तालुका कळवण तालुका. ठीक आहे, 1350. सुपर गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती झाली? 1157, 1157 रुपये झाली गोल्टी. क्वालिटी चांगली, बापखेडा. याची पण सुपर कलर मध्ये सुपर क्वालिटी मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोल्टा क्वालिटी, गोल्टी गोल्टी गोल्टा थोडा मिक्स आहे याच्यामध्ये, पण सुपर क्वालिटी मध्ये. दादा किती गेला रे?
1300. कुठले? तालुका कळवण तालुका. दाखव. 1300, 1300 रुपये गोल्टा गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी कलर आहे. याचं बियाणं सांगतील कोणतं? प्रसादचं आहे. काय गेली दादा गोल्टा? 1000 रुपये. हा पण सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये गोल्टा आहे. 1000 रुपये आला. बापखेडा. काय गेली दादा? 756 रुपये. गोल्टी आहे, कलर डाऊन आहे थोडासा. क्वालिटी बघू शकता. 756 रुपये. वरखेडा. किती गेला? 1376. 1376, 3.75 रुपये झाला मित्रांनो. मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1376 रुपये. बेड गुलाबी कलर आहे मित्रांनो. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. 55 प्लस साईज आहे सगळी. किती गेला? 1640. कुठला आता कांदा? वावी. ठीक. हा पण गोल्ट आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. कलर चांगला आहे. काय गेलं दादा?
1052.
1052 रुपये गोल्टा. 1052. पिंपळाव किती? पिकअपच्या मधल्यापासून सुरुवात करतोय मित्रांनो आपण. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका? 1451. कुठला आहे कांदा? वण्याचा कांदा आहे मित्रांनो. 1451 रुपये जाईल. क्वालिटी सुवर्ण डबल पत्तीमध्ये. ठीक.
1421.
1421 रुपये. 1421 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. 14.25, 14, 14च्या आसपास जाईल. गाव कोणता दादा?
रानवट.
किती गेली हो दादा? 500 रुपये. 580 रुपये गोल्टी. ठीक. आणि हे 1200 रुपये गोल्टा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, साईज चांगली आहे. 900, 970. कुठले आता? तालुका कळवण तालुका. ठीक आहे. 970 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये. काका, काय भाव गेला हा? 1429 रुपये. 1429 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. पिकअप मधला कांदा आहे. कुठले आहे काका? 1 रुपये. 551 रुपये, 550. कुठले आता? 1540 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता. 55 प्लस साईज आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले आता? हा, सय्यद पिंपरी. ठीक आहे. सय्यद पिंपरीचा कांदा 1554, 1554 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 1554 रुपये झाला कांदा. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले काका? दात्याने. ठीक. किती गेला माऊली हा? 1400 झाला जवळपास. ठीक आहे. 1400 रुपये, 1399 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1952. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. ठीक आहे. वडनेरचा कांदा आहे मित्रांनो. 1950 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे आता हे? बियाणं, बियाणं प्रसादचं आहे का?
बियाणं प्रसादचं आहे. आपली गुलाबी.
हो.
1480, 1480 रुपये गेला कांदा, 1500ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. गाव कोणता दादा?
13 कोण येतं?
कुठला आहे कांदा? पुण्याचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा?
कोणाची?
कांद्याचा कलर आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे, एक साईज आहे. 45 ते 50 पर्यंत साईज आहे कांद्याची. 1811 रुपये जाईल, 1811 रुपये. पचकेश्वर ना? गावठीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. किती गेला होता दादा? 1200, 1301 रुपये, 1300 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, 1300. कुठले काका?
तांदूळवाडी.
तालुका सटाणा. ठीक. हा पण ॲव्हरेजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय बघायला? 1475 रुपये, 4.75 रुपये झाला मित्रांनो, 1475, 1650 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? डावचवाडीचा आहे. कोणतं बियाणं आहे? प्रशांत. ठीक. 1945 रुपये. कोकणी कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज आहे. 1945 ना? ठीक, 85. ठीक. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? अर्जुन सागर. 1300 रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे. 1300. कुठले आहे आता? गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची, गोल्टा साईज आहे. किती गेला?
1001 रुपये गेलाय.
1001 रुपये. कुठला कांदा? मुखेडचा कांदा आहे. ठीक, 1001 रुपये. चाचडगाव. गोल्टा आहे मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय बघायला दादा?
1061.
1061. कुठले?
चाचडगाव.
चाचडगाव, तालुका दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1061 रुपये गोल्टा क्वालिटी. गुलाबी कलर मध्ये चाळी मधलाच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, डबल पत्ती गुलाबी कलर मध्ये. किती गेला काका?
1575.
1575, 5.75 रुपये. कुठले काका?
तळेगाव.
माऊली नमस्कार, काय भाव गेले?
1480.
1480 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सचिन मोठे.
सचिन आहे.
मोठे लिहिले त्यांनी.
आहे रे.
आहे रे का? ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे, सचिन आहेत. 1480, 1500ला 20 रुपये कमी. पिंपरी. काय परिस्थिती आहे मार्केटची?
मार्केट काय कमी झालं मार्केट आज थोडं.
हा ना, ठीक. याच्या आधी काय भाव गेला?
16.
ओके, 614 रुपये. ठीक आहे, गोल्टी 614. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. किती गेले आज? 1390 रुपये, 1400ला 10 रुपये कमी गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिंपरीचा कांदा आहे. काय परिस्थिती भाऊ मार्केटची आज? सरासरी डाऊन. ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे, 18+ चालू आहे आणि सरासरी कांदा बाजारभावाची परिस्थितीचे 13, 14, 15, 16 रुपयेपर्यंत सुपर सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. गोल्टाला थोडाफार बाजार जे आहे ते जे काल पण जे बाजार होते तेच आपल्याला आज बघायला मिळाले. अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो, 13, 14, 15, 16 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार. तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.